शिवसेना शिंदेगट भाजपा युतीच्या विरोधात शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र आला असून नगराध्यक्ष पदासह सर्व जागांवर उमेदवार देण्यात आले आहेत, अशी माहिती माजी नगराध्यक्ष करण पवार यांनी मीडियाला दिली.
गटाने ना या ठिकाणी करण पवार यांच्या पराभवासाठी युती केलेली, आपण काय सांगणार?
नक्कीच या ठिकाणी असं वाटतंय, मागील वर्षी भारतीय जनता पार्टीचा प्रथमच झेंडा या नगरपालिकेवर माझ्या माध्यमातून लागला. भारतीय जनता पार्टीत मी असताना तालुक्यात कधी नव्हते, ग्रामीण भागामध्ये एकही पद भारतीय जनता पार्टीकडे नव्हतं. दोन दोन पंचायत समिती सदस्य असे त्या ठिकाणी आम्ही निवडून आणले. नगरपालिकेवर देखील भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावला व तो पाच वर्ष लोकांच्या विश्वासावर या ठिकाणी कायम ठेवला. परंतु अपेक्षा होती की स्टँडिंग भारतीय जनता पार्टीचं इथं जागा असताना त्यांना जी जागा मिळेल की काय, परंतु एक युटर्न या ठिकाणी बघायला मिळाला आणि शिवसेना शिंदे गटाला इथली जागा गेली आणि अनपेक्षित अशी युती त्या ठिकाणी घडली. ठीक आहे, ज्याला ज्याला ज्याचा त्याचा अधिकार आहे, परंतु स्टँडिंग जागा जशी एरंडोलची भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी स्वतःकडे ठेवण्यात यशस्वी ठरली, तशी पारोळ्याची स्वतःकडे ठेवण्यात यशस्वी ठरली नाही असं या ठिकाणी वाटतं. शिवसेना उबाठाकडनं व जन आधार विकास पार्टीकडनं आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अंजली करण पाटील व त्यासोबत चोवीस नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहे. लवकरच जन आधार विकास पार्टीवर लढायचं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावर लढायचं, याबाबत आमचे ज्यांच्यासोबत या ठिकाणी युती आहे ते आदरणीय अण्णासाहेब डॉक्टर सतीशरावजी पाटील यांच्यासोबत थोड्या वेळात मीटिंग आहे, त्याच्यानंतर त्यावर शिक्कामोर्तब या ठिकाणी होईल. परंतु जन आधार विकास पार्टीवर जरी लढायचं ठरलं तरी ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व आता पुढील निर्णय अण्णासाहेब काय देतात यावरच तो ठरणार आहे. आणि तसा पक्षाचाच पाठिंबा या जन आधार विकास पार्टीला या ठिकाणी राहणार आहे. आणि शिवसेना उबाठा व अण्णासाहेबांचे राष्ट्रवादी अजितदादा गट हे सर्व मिळून या ठिकाणी जन आधार विकास पार्टीवर निवडणूक लढवू शकतात असा प्रस्ताव आम्ही अण्णासाहेबांसमोर ठेवला आहे. थोड्याच वेळात याबाबत आपल्याला त्या ठिकाणी कळेल.
दादासाहेब.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.